ग्रामपंचायत सौंदड येथे विशेष ग्रामसभेतून आशा सेविकाची नियुक्ती. तालुक्यातील स्तुत्य उपक्रमासाठी प्रसिद्धीत आलेले सौंदड ग्रामपंचायतीचे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेत आशा सेविका, अतिरिक्त रोजगार सेवक आणि जलदूत मित्राची निवड लोकसहभागातून करण्यासाठी आयोजित केली होती. सरपंच हर्ष मोदी यांच्या अध्यक्षतेखाली या विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेत एकूण पाचशे त्र्याहत्तर नागरिकांची उपस्थिती नोंदविण्यात आली होती. याशिवाय या सभेत अतिरिक्त रोजगार सेवक पदासाठी चर्चा करण्यात आली, परंतु नागरिकांनी यासाठी सर्वानुमते नकार दर्शवल्याने अध्यक्ष हर्ष मोदी यांनी अतिरिक्त रोजगार सेवकांची नियुक्ती रद्द केली. दुसरीकडे जलदूत मित्र या पदासाठी शासनाने दिलेल्या अटी शर्ती जाचक असल्याने एवढे शिक्षण असलेले तरुण ग्रामीण भागात नाही, त्यामुळे सौंदड येथील होणाऱ्या या पदाची सुद्धा एकही पात्र उमेदवाराचे अर्ज न आल्याने पद रिक्त ठेवण्यात आले. अशा सेविका, रोजगार सेवक या पदावर असणारी व्यक्ती नागरिकांच्या नजीकच्या असल्याने या पदावर नियुक्तीसुद्धा नागरिकांच्या समन्वयाने करण्यात आली व विशेष ग्रामसभेचे आयोजन करून पारदर्शक पद्धतीने करण्यात आले, असे मत सरपंच हर्ष मोदी यांनी व्यक्त केले.